हा
त्याला फोन लावून परेशान करायचं काय काम आहे?
हो, तू कधी येणार सांग ना मला.
कधी यायचं? मी पहिलं सांगितलं की मला नवरा नको, कारण मला एका दिवसाचा त्रास नाही तुमच्यावाला ऐकायला.
अहो आणू फक्त एवढं तू
त्याला परेशान करायचं काय काम आहे? उठलं की त्याला फोन, उठलं आणि कोणा कोणाचे रिपोर्ट द्यायचे तर?
मग ऐ- मग ऐकून मग मग ऐक ना तू.
हा रिपोर्ट द्यायला घेतले तर पाहिजे ना त्या लोकांना. रिपोर्ट द्यायचे धमक्या द्यायला लागला त्याला तर. तुला दहा वेळा सांगितलं की फोन करायचा नाही त्याला, फोन मला फोन करायचा नाही. लेकरं समजा मग लेकरं आणि बायको अजिबात विसरायचं विसरून जायचं सगळं आता. कारण एका दिवसाचा त्रास नाही ऐकून घ्यायला.
अहो आई एवढ्याच ऐक तू. बरं मी तुला त्रास काय
याला फोन त्याला फोन, नंबर ब्लॉक करून टाकले तरी फोन याच्या त्याच्या फोन लावून राहिला.
मी काय सांगतो त्रास काय देणार तू एवढंच आहे फक्त मग आता.
मला त्रास नाही, मला एका दिवस झाला थोडी. किती दिवसापासून मग त्याचे त्रास काय देणार नाही, त्रास काय, आणि जी आहे ती चाल काय सुटत नाही. याला बोलतीन त्याला बोलतीन, इकडे जाते तिकडे जाते.
बरं मी काय
अजिबात जर का कोणाला फोन केला तर विचार करायचा आता.
आ, तू जे कर आ, तू जे करा ते कर बाबा, पण येऊन जा तू घरी ऐक एवढेच मग आता.
अजिबात मला नातेवाईकाला परेशान करायचं नाही. मी येतच नाही, मी येऊ शकत नाही, कारण मी नवरा सोडून दिला आता, मग नवराच नको देऊ.
नको तसं नको करू आणू तू मग ऐक फक्त माझ्या मी जीव
हां जर का याच्यानंतर का फोन लावून त्याने का मला सांगितलं होता नवरा फोन लावून परेशान करणार तर विचार करायचा.
नाही मी जीवात काही करून दे बरं, नाही मी जीवात काही करून घेईन म्हणलं.
पोरच लावून देईन आता. हां काही केलं तरी चालतंय, मला नकोच ते
तू नाटक नको करू, ये तू ऐक फक्त एवढे.
नाटक नको करू. याला फोन लावतो त्याला फोन लावतो, मग मामीला काय करायची परेशान करायची?
आ, तू येडे फक्त मा
मी रिपोर्ट देतो आणि हे करतो, एवढं सोपं आहे का रिपोर्ट द्यायला? काय मग काय रिपोर्ट काय म्हणून द्यायचा?
आ, तू रागा हे कर नको.
रिपोर्ट काय म्हणून द्यायचा? रिपोर्ट काय म्हणून द्यायचा? तसं घरातलं काही सोनं नाणं आणलंय मी आहे का?
आपण तू
मला घर राहिलं तरी राहायचे तरी जेवढं त्रास तिथे येऊन धिंगाणा करायचं काय काम होतं?
बरं जाऊ दे बाबा, एवढं झाली का ते काय होणार तुझ्या.
हां याला का याला फोन लावून धमक्या देतो, त्याला फोन लावून धमक्या देतो, मग म्हणतो ऑपरेशन उलट्याशिवाय येऊ नको. कशाला यायचं मग तिथं? मग एवढा अपमान केला तरी मी सहन करायला लागले तरी यायचंच का तिथं?
मग ऐक नाही एकदा. बरं जाऊ दे बाबा, एवढं मी पाया पडतो, एवढं ऐकतो फक्त, याच्यानंतर काय करू नाही.
एवढ्या वेळेस नाही, जीव जरी गेला तरी मी येत नाही. मी मग कुठं पोट लेकरं घेऊन पोटं भरीन. मग पहिला सांगितलं तर मला त्रास दिला तर मी कुठं बी चालला जाईन म्हणून.
नाही नाही तसं नको करू. हो म्हणली होती बाबा, पण आता तू त्रास शंभर मी त्रास देणार, तू एवढंच मग ऐक फक्त.
त्रास काय एका दिवसाचा त्रास आहे का? याला बोलती त्याला बोलती, इकडं जाती तिकडं जाती, कसं काय ऐकायचं आहे?
आ, तुला जे बोला
एवढ्या बारच्यानं जाऊ दे तेवढ्या बारच्यानं जाऊ दे, एका दिवस आहे ऐकायला?
नाही नाही तो तो गोष्ट सर्व गोष्ट खरी बाबा, मग सर्व चुकते, याच्यानंतर मी त्रास देणार तू एवढंच फक्त मग ऐकतो.
हा मी येतच नाही आणि फोन लावायचा नाही. मी शेवटचं सांगते, जर का कोणाला फोन केला तर विचार करायचा अजिबात.
नाही आणू
आता विचारचं काय काम होतं मला फोन लावायचं?
तू मग ऐक एवढं, तू एवढंच ऐकतो फक्त.
हा त्याचा फोन फोन करायचं काय काम?
हॅलो
मी सगळीकडे माझा नंबर पांगवणं चाललं, सगळे नवीन नंबर येऊ राहिले माझ्या फोनवर. काय गरज आहे लोकांना फोन लावायची?
बरं तू मग एवढंच ऐक ना तू.
शिवाय द्यायच्या का त्याला का सांगायचं की नंबर पोलीस स्टेशनला देते म्हणून फोन करणार आहे मी.
हॅलो मी काय आणतो, हॅलो
ऐकते मी, मी ऐकायसाठी फोन केलाय.
एवढ एवढेच तू ऐक फक्त, त्या पाया पडतो एवढेच तू ये फक्त, याच्यानंतर तो त्रास देणार नाही मी. तू काही कशी वागतो
त्रास देणार नाही, मी येऊ शकत नाही कारण मी वैतागलेली. कारण मला एका दिवसाचा त्रास नाही, रोजचा त्रास होता, मला कटाळून गेले होते मी त्या त्रासाला.
वैतागली का मान. तो गोष्ट सर्व खरे बाबा, तू एवढ्याच आहे फक्त, मी तुला काही त्रास देणार, तू जसं वागत तसं वाग फक्त बस.
याला फोन लावून धमक्या देतो, त्याला फोन लावून धमक्या देतो, काय म्हणतो मी रिपोर्ट देतो. काय म्हणते त्याच्या नावाचा काय रिपोर्ट देणार आहे? तू जर तिथं भंडारीत माझ्या घरात आला नसता तर मी घरी मरत नव्हते. तिथे येऊन माझा तमाशा लावला नाही का?
आपण कागदपत्र नेलो, अहो आणू तो कागदपत्र नेलो म्हणून मला डाऊट वाढ म्हणून मी तिला आलतो.
मग डाऊट म्हणजे मला विश्वास नाही राहिला, कारण मी कपडे फाडू शकतो तर का डॉक्युमेंटची काम नाही हे करणार. मला विश्वास राहिला का आता? घरात मी काय म्हणून मग राहत नाही.
तो तू मी काय बाबा तुझ्या सर्व गोष्टी खरं आहे, फक्त तू एवढंच ऐक.
जीवाचं जरी काय केलं मी काय म्हणते, माझं अशी जर आडवी जरी अशी एक एक गेलं तरी मला आता माझी कदर येणार नाही, कारण एवढा माझी वैताग गेली.
बरं तू गोष्ट बाबा सर्व खरं आहे, तू फक्त माझ्यासाठी एवढंच ऐकतो फक्त.
एवढ्या वेळेस नाही, नवराच नको मला तो. मग फोन ना माझ्या गणगोताला अजिबात फोन लावून परेशान करायचं नाही, नाही तर मी पोरं देईन लावून आता जीवच मारून टाका लागली.
नाही नाही तू एव तू एवढं ते विषय नाही, तू एवढंच ऐक फक्त आता.
हां, जर का माझ्या मामीने मला सांगितलं आता फोन लावून परेशान करायला लागला तर विचार करा, ते काही रिकामे आहेत का कामं धंदे सोडून?
तू एवढंच ये ना ऐक ना तू.
काय म्हणून यायचं तिथं?
मी तुझ्यासोबत काहीच त्रास देणार.
काय तिथं मला यायला? हां, कुत्र्यावानी काम करावं लागतंय मला, काय तिथं यायला?
आपण घर बा म्हणतो घरी घर तू मी का का कामाला जाय म्हणतो, घरी राहतो तू, काय अडचण आहे का?
घरी राहिलं ते हेच करते तेच करते, कशाबद्दल यायचं तिथं? काय मग यायला?
तो घरदार आहे ना, ये तू एवढंच आहे फक्त मग.
मला घरदार नको, ते वावर शिवर घर वावर शिवर तर नाही, पण घरदार बी नको मला ते, मग ते नवरा बी नको, कारण मी लय वैताग गेली. मी दोन लेकरं घेऊन कुठं पोट भरते आणि कुठं बी मी सुकान तरी भाकर खाईन, कारण मी एवढी वैताग गेली मला ते लेकरं लेकरं सोडून फक्त काहून घेऊन आले मी, कारण लेकराशिवाय मी राहू शकले नसते, माहिती आहे ना.
अहो तू
आणि पोरगी काहून तुमच्याजवळ होती एवढ्या दिवस ती, कारण तिला कळत नव्हतं, आणि एवढी शहाणी सुट्टी पोरगी तुमच्याजवळ ठेवायची का?
तू मग तो गोष्ट बरं मग
कामाला धंदा गेला की पोरी कोण राहणार आहे?
तुझी गोष्ट सर्व खरं आहे ना, तू एवढंच ऐक फक्त, मग तुझ्या पाया पडतो, याच्यानंतर त्रास थोडा पण त्रास देणार नाही लगेच.
त्रास हे तुमचा नेहमीच झालं. याच्यानंतर त्रास झाला तर मग जीव मारून टाका आणि हे करा आणि ते करा, तुमचं काय एका दिवस आहे का? मी फक्त फोन याच्यासाठी केला की माझ्या गणगोताला फोन लावून परेशान करायचं नाही.
तू लेखी दे
मी आता सरळ सांगते मी कुठं येईन काय आहे तर तुम्हाला चांगलं माहीत झालेलं आहे, पण त्याला फोन लावून परेशान करायचं नाही. तर त्याने काय मला सांगितलं नाही की तू इकडे जाय का तिकडे जाय, मी माझ्या मनानंच आले इकडं.
अरे तुझ्या पाया तो गोष्ट खरं आहे बाबा, तू एवढंच ऐक, तू फक्त एवढंच मला ऐकलं.
हां, त्याला काय धमक्या द्यायची गरज आहे? मी रिपोर्ट देतो मग डबल म्हणू नका की तुमचे नाव कसं काय आलंय. तरी काय माहीत का तुमचे रिपोर्ट घ्यायला नाही करायला? कोणता पोलीसवाला आहे तो रिपोर्ट घेणारा?
जाऊ दे, तू एवढंच ऐक.
त्याला बी बायको लेकरं असेल ना, त्याच्याकडे पाहावं लागतंय का मग?
हॅलो, तू एवढंच ऐक, तू फक्त एवढंच ऐक, तू एवढेच फक्त. याच्यानंतर मी त्रास तू थोडा देणार नाही तुझं, मग परत चालले जाय बस.
परत चालायचं नाही, मी येतच नाही मग. लेकरं लेकरं कटाळ येतं, एका दिवस नाही करा नाही ऐकायला,
अहो आरामशीर या तुम्ही एक दोन दिवसांनी या बस. अजून काय सांगतो
एक दोन दिवस नाही, आठ दिवस महिन्यानंतर येत नाही मी, येतच नाही.
तू ताण तसं नको करू, ऐक जाय तू एवढेच ऐकतो फक्त.
तेच म्हणलं एक एक जर गेलं जरी माझ्या पुढं तरी मी येत नाही.
तसं नको करू, तू ऐक ना मग, ये हात जोडून येते एवढेच ऐकतो.
बापाचं तसं झालं, मायचं तसं, तुमचं तसं, एका दिवसाची घराने थोडी तुमच्यावाले ऐकायला.
अब मी काय म्हणतो बाबा, त्या पाया पडतो एवढंच तुम्ही तर त्रास देणार तू लेखी देऊ तुम्ही बस. अजून काय सांगू तुला?
मला लेखी नको आणि काहीच नको, मला फक्त एवढंच मी याच्यासाठी फोन केला की मग फोन माझ्या गणगोताला कोणत्याच करायचा नाही. नाही तर मी सरळ सरळ दहा बारा पोरं लावून देईन आणि काटा कधी काढेन तर पता बी लागू देणार नाही, हे ध्यानात ठेवायचं.
आणि मग कोणते पोरं लावून देशील?
कोणते देईन लावून मी, मला जर त्रास त्रास दिला तर.
त्रास गिरासचा विषय नाही, तू इथे येऊन जा, तू नाटक नको करू, राग राग तसं
हां, नाटक काय नाटक वाटायला लागलं का तुला? नाटक न करू नाटक न करू का माणसं ऐकून घ्यायला लागलाय का?
येऊन जा तू. आहे तू ऐक जा ना, तू येडसारखं करतो, जितकं सांगितलं ऐक जा माणसं.
याच्यानंतर फोन आला नाही पाहिजे, कोणत्याच नंबरवरून फोन करायचा नाही, तिकडे बी नाही करायचं आणि मला बी नाही.